सुप्रभात वाचक मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो. दैनिक लोकमत AI शिका व जिंका लाखोंची बक्षिसे या स्पर्धेच्या मालिकेतील प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक मार्गदर्शनपर व्हिडिओ मालिकेमध्ये आपलं स्वागत. लोकमत AIच्या अद्भुत दुनियेमध्ये तुम्हाला लाखो रुपयांची बक्षिसे जिंकण्यासाठी कुपनमध्ये अचूक उत्तरे नोंदवायची आहेत. वाचक मित्रांनो, या स्पर्धेच्या संपूर्ण माहितीसाठी, प्रत्येक दिवसाच्या प्रश्नाच्या अचूक उत्तरासाठी तसेच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपल्या यूट्यूब वाहिनीला भेट द्या. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यापूर्वी प्रकाशित झालेल्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे, या स्पर्धेत कसा भाग घ्याल याची माहिती, बक्षिसे यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवर उपलब्ध आहेत. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. त्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेल्या प्लेलिस्टला क्लिक करा. वाचक मित्र हो, आजचं कूपन क्रमांक 39. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना. मास्टर कूपनबद्दल अनेक विद्यार्थी व वाचकांनी प्रश्न विचारला आहे. मास्टर कूपन प्रकाशित होताच त्याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवरून प्रकाशित केला जाईल. आजचं कूपन क्रमांक 39 प्रश्न. सर्च इंजिन अचूक व झटपट माहिती कोणामुळे देते? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI. Coupon क्रमांक 39च्या उत्तरासाठी पर्याय क्रमांक 2 AI समोरील चौकटीत बरोबरची खूण करून वाचकांनी, विद्यार्थ्यांनी आपलं अचूक उत्तर नोंदवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्या यूट्यूब वाहिनीवर यापूर्वीचे सर्व प्रश्न, या स्पर्धेची माहिती, बक्षिसे, नियम, अटी, कुपन कसे कापावे याचे सर्व व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. धन्यवाद.